बार्शी शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक रात्री गस्त करत असताना अ, सोलापूर रोड येथे संत वीर शिरोमणी महाराणा प्रताप सांस्कृतिक सभागृहासमोर एका युनिकॉर्न गाडीवर दोन इसम संशयितरित्या वावरताना मिळून आले. त्यांच्याकडे थांबवून विचारपूस करून अ, चौकशी केली असता त्यांच्याकडे हे गावठी बनावटीचं पिस्टल आणि दोन राऊंड त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत. साधारणतः रात्री अडीच वाजताच्या दरम्यान ही कारवाई झालेली आहे. त्यांना अ, बार्शी शहर पोलीस ठाणे इथं आणून आपण अ, गुन्हा नोंद केलेला आहे. तर ही ही युनिकॉर्न सुद्धा चोरीचीच आहे आणि हे पिस्टल आणि राऊंड त्यांच्याकडे मिळालेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक श्री अ, प्रीतम यावतकर, डीवायएसपी श्री अशोक सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे P S I Umakant Kunje, Udar Bahire, Bhange, Muthal, Sathe, Mane, Deshmukh, अ, उघडे, अविनाश पवार, दबडे, नितनाथ आणि जाधवर या सर्वांनी ही कामगिरी केलेली आहे.
साहेब, कुठल्या उद्देशानं, दरोड्याच्या उद्देशानं अं, हे होते का किंवा गुन्ह्याची काय पार्श्वभूमी आहे का यांची आणखी?
आता ते तपासामध्ये सर्व आम्ही शोध घेणार आहोत. आता त्यांना सध्या आम्ही अटक केलेलं आहे, कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. कोर्टाने त्यांना तीन दिवसाचा पीसीआर दिला आहे. पीसीआर मध्ये तपासामध्ये ज्या काही बाबी बाहेर येतील त्या आपल्याला कळवल्या जातील.